आता कारवाईची मकोकाची होत मागणी होत ती झाली आता कुठेतरी तपासणी जमवला पाहिजे राजकारण बंद झालं पाहिजे शंभर टक्के जर तपास यंत्रणांना आपण नीट तपास करू दिला नाही आणि सगळ्या गोष्टी या तपास यंत्रणा रोज बाहेर सांगू शकत नाही तपासामध्ये अनेक गोष्टी गोपनीय ठेवूनच त्याचा तपास, तपास केला जातो त्यामुळे के मला असं वाटतं की आता कुठल्याही प्रकारे तपास यंत्रणांवर दबाव न आणता त्यांना काम करू दिलं पाहिजे मी एवढं निश्चितपणे आश्वस्त करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही दोषी व्यक्तीला सोडलं जाणार नाही तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करते खरं म्हणजे मला अजून एका गोष्टीच थोडं दुःख आहे की या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे पण मला विश्वास आहे सकारात्मक निर्णय घेतील पण त्यांनी मला बोलताना सांगितलं की विनाकारण मला नेमल्यानंतर काही लोक राजकारण करतात आणि त्याला राजकीय रंग देतात हे मला योग्य वाटत नाही मला असं वाटतं की देशामध्ये अनेक वकील आहेत जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या पक्षांमधनं निवडणुका लढलेल्या ले आहेत त्याचं राजकारण होत नाही परंतु उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करते या संदर्भात जी माहिती आपल्याला पोलिसांनी दिलेली आहे त्याच्या पलीकडची माहिती आता तरी नाही बरेच क्लू पोलिसांकडे आहेत पुलिस काम करता है मला विश्वास है कि लवकरच पुलिस या संदर्भ जो कई कार्रवाई कराए पूर्ण करती मामले में पुलिस की तफ्तीश जारी है पुलिस ने इसके बारे में आपको ब्रीफिंग भी दिया है बहुत लूज पुलिस को मिले हैं मुझे लगता है कि पुलिस जल्दी इस केस को जीरो डाउन करे